नमस्कार, मी साहिल जोशी, मुंबई तकवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिवसभर आम्ही इंडिया टुडे सी वोटरने केलेला मूड ऑफ the nation हा सर्वे तुम्हाला दाखवत होतो. महाराष्ट्रातल्या नंबर्समुळे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना आश्चर्यचकित असं वातावरण निर्माण झालेलं आहे. इंडिया टुडे सी वोटरच्या सर्वेमध्ये महाराष्ट्रामध्ये इंडिया अलायन्सला, महाविकास आघाडीला सव्वीस जागा मिळताना दिसत आहेत, ज्याच्यामध्ये बारा जागा काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गट आणि शिवसेना यू बी टी यांना मिळून चौदा जागा या सर्वेत दाखवण्यात आल्या आहेत. तर दुसऱ्या बाजूला बावीस जागा या एन डी एला, ज्याच्यामध्ये सोळा जागा या भारतीय जनता पार्टी जिंकताना दाखवली आहे आणि सहा जागा या शिवसेना शिंदे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांना मिळून सहा जागा या सर्वेमध्ये दाखवण्यात आलेल्या आहेत. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की हा सर्वे ज्यावेळेस करण्यात आलेला होता, म्हणजे डिसेंबर महिन्यामध्ये, डिसेंबर आणि जानेवारी महिन्यात हा सर्वे करण्यात आला, त्यावेळेस महाविकास आघाडीमध्ये vanchit bahujan aghadi म्हणजे Prakash Ambedkar यांचा अधिकृत समावेश तोपर्यंत झालेला नव्हता. अजूनही त्याबद्दल संदिग्ध संदिग्धता आहे. प्रकाश आंबेडकरांनी गेल्या मीटिंगच्या वेळेस सांगितलं होतं की त्यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेबरोबर चर्चा झाली आहे, काँग्रेसबरोबर कुठलीही चर्चा झालेली नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला त्याच वेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने आता शिवसेना म्हणजे eknath shinde आणि भारतीय जनता पार्टीबरोबर चर्चा केल्याचं सुद्धा समोर येत आहे. या सर्वेमध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की इंडिया अलायन्सला म्हणजे महाविकास आघाडीला पंचेचाळीस टक्के वोट शेअर त्यांना मिळताना दाखवलेला आहे, म्हणजे मतदानाची टक्केवारी त्यांची पंचेचाळीस टक्के असू शकते आणि एन डी एला म्हणजे महायुतीला चाळीस टक्के मतांची टक्केवारी मिळू शकते आणि पंधरा टक्के मतं ही इतर या कॅटेगरीमध्ये टाकली आहेत. आता त्याच्यामध्ये vanchit bahujan aghadi पकडली आहे, मनसे असेल, ए I am I am असेल आणि इतर पक्ष असतील, त्यांनाही ज्यांचा अजूनपर्यंत या दोन आघाड्यांपैकी कोणाबरोबरही अलायन्स झालेला नाहीये त्यांना त्या पंधरा टक्क्यामध्ये पक पकडण्यात आलेले आहेत. म्हणजे ही पंधरा टक्के फ्लोटिंग मतं अजूनही महाराष्ट्रामध्ये दिसत आहेत. त्या पार्श्वभूमीवरती या दोन्ही आघाड्या आणि युत्या कुठल्या ना कुठल्या पद्धतीने चौथा पार्टनर आपल्यामध्ये घ्यायचा प्रयत्न करतील का आणि त्या संदर्भामध्ये भूमिका काय असेल, या सर्वेकडे vanchit bahujan aghadi कसं बघताय यावर सुद्धा चर्चा होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि म्हणूनच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख डॉक्टर Prakash Ambedkar यांच्याशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. बाळासाहेब, मी आता सर्वे सांगितला, तुम्ही सर्वे ऐकलात, मला मुळात तुमच्याकडनं समजून घ्यायचं की या सर्वेकडे तुम्ही कसं बघताय. हा ओपिनियन पोल आहे आणि या ओपिनियन पोलमध्ये सव्वीस इंडिया अलायन्स आणि बावीस एन डी ए यांना आम्ही दाखवतोय. तुम्ही या सर्वेकडे कसं बघताय?
ते नाही, पहिल्यांदा असताना त्याच्यामध्ये तुमचे पॅरामीटर्स काय होते हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे.
या पॅरामीटर शिवाय मला वाटतं असं कॉमेंट करणं हे कठीण आहे की तुम्ही ठोकळ आकडे आकडे दिलेत की सव्वीस आणि या याच्यामध्ये आहे.
तुम्हाला पॅरामीटर्स काय हवेत?
Breakaway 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 Congress N C P breakaway झालेली आहे आणि शिवसेना ही ब्रेकअवे झालेली आहे.
बरोबर.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे असणारा उभी स्प्लिट म्हणजे आपण शिवसेना हे जर फॅक्टर घेतला आणि बीजेपी हा फॅक्टर घेतला तर दोघे वेगवेगळे झालेले आहेत.
हम्म.
त्या ह्याच्या अगोदर सुद्धा ते वेगळे झाले होते, नाही असं नाही.
नाही पण बरोबर.
त्यावेळेस शंभर असेंब्ली सीट्स रफली शंभर ते ह्याच्यामध्ये एक्झॅक्ट आकडेवारी नाही आहे, तर बीजेपी होती आणि साठच्या आसपास जे आहे ते शिवसेना होती. ते स्प्लिट झाल्यानंतर
हम्म.
त्याच्यानंतर काँग्रेसची थोडीशी गेन झाली, एनसीपी थोडीशी गेन झाली त्या ह्याच्यामध्ये.
हम्म.
इफोरिया होता म्हणून असणारा B J P remain as a largest group in that alliance मध्ये.
हम्म.
म्हणजे आता ते तो फॅक्टर मी जर घेतला तर तुमचं अनालिसिस कुठे बसत नाहीये. याचं कारण असं आहे की there is there is another, हे लक्षात घेतलं पाहिजे की क्रॉस वोटिंग फार मोठ्या प्रमाणात होणार आहे.
हम्म.
इन the sense की शिवसेना वोटर जो आहे हा कुठल्या फॅक्टरला महत्व देत, म्हणजे सेना असेल तिथे सेनेला तो आउटराईट मतदान करणार,
हम्म.
पण जो सेनेचा फॅक्ट जिथं सेना नाही आहे आणि काँग्रेस आहे, एनसीपी आहे,
हम्म.
असं जर आपण धरलं तर तिथला सेनेचा फॅक्टर आता चॉईस नाही either B J P or Eknath Shinde, आणि थर्ड थर्ड फॅक्टर जो आलेला आहे तो ajit pawar.
हम्म. हम्म. हम्म.
किती टक्क्याने तो अजित पवाराकडे जाईल? ऍज फार एज शिंदे आणि बीजेपी मी नाईन्टी पर्सेंट धरतोय,
हम्म.
कारण का तिथे आयडिओलॉजिकल डिफरन्स नाही,
हम्म.
पण सेनेबरोबरचा असणारा आयडिओलॉजिकल डिफरन्स आहे.
हम्म.
आता काँग्रेसचा वोटर घ्या,
हम्म.
काँग्रेसचा वोटर हा सेनेकडे किती प्रमाणात वळेल याची तुम्ही टक्केवारी काढली आहे का? तर खरं सांगतो, तुमच्या रिपोर्टला मी डिटेल काही वाचलेला नाही, त्याच्यामुळे मला असं काही त्याच्यामध्ये
नाही नाही तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण तुम्ही जो प्रश्न विचारला त्याला मला उत्तर द्यायचं आहे, म्हणजे त्याचा अनालिसिस झालं पाहिजे म्हणून म्हणूनच मी वोट शेअरचा उल्लेख त्याच्यामध्ये केला.
हा हो
तुम्हाला तुम्ही जर बघितलं असेल तर पंचेचाळीस टक्के वोट शेअर हा महाविकास आघाडीकडे या सर्वेमध्ये दाखवण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की काँग्रेसचा जो काही मतदार आहे तो त्या भागामध्ये महाविकास आघाडीचा जो कोणी उमेदवार असेल त्याच्याकडे जायला तयार आहे आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे राहिलेला जो काही मतदार आहे तोही या या सर्वेतनं दिसतंय की शिवसेनेबरोबर काँग्रेसबरोबर जायला तयार आहे. काँग्रेसचा वोट शेअर साधारणतः महाराष्ट्रामध्ये सतरा ते अठरा टक्के दिसतोय. याचा अर्थ असा की त्या गणिताने जर आपण विचार केला तर sharad pawar असतील किंवा uddhav thackeray असतील यांनी हे eknath shinde आणि ajit pawar पक्षातनं बाहेर पडून सुद्धा आणि त्यांनी त्या पक्षाची सूत्र आपल्या हातात घेऊन सुद्धा मोठ्या प्रमाणात वोट शेअर त्यांच्या ओरिजिनल पक्षांचा हा आपल्या ताब्यात ठेवलेला कमीत कमी या सर्वेमध्ये तरी दिसून येतोय. माझं असं नाही म्हणणं की दोन महिन्यामधली परिस्थिती बदलून जाणार नाही. मुळात प्रश्न या ठिकाणी
माझा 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 एक सरळ सीधा सवाल आहे,
बर
तुम्ही इंडिपेंडेंटली मुस्लिम सर्वे केलाय का?
नाही, सर्वे करताना आपण आपण
कारण जेवढं इंटरॅक्शन माझं गेल्या सहा महिन्यामध्ये किंवा आठ महिन्यामध्ये मुसलमानांशी झालेलं आहे, बोथ ऑर्गनायझेशनल लेवल
हम्म हम्म हम्म
आणि इंडिव्हिज्युअल लेवल,
हम्म
याच्यामध्ये त्यांनी स्वतःला डिटॅच करून घेतलेलं आहे.
हम्म
ते या या बाजूला नाही त्या बाजूला नाही आहे.
बर
त्यांचा असणारा जो एक फोकल पॉइंट आहे की सेक्युलर गव्हर्नमेंट आलं पाहिजे
हम्म हम्म
आणि सेक्युलर गव्हर्नमेंट आलं पाहिजे म्हणून त्यांची जी जी काही मला ते सांगतात आहेत ते म्हणजे की आम्ही जिथे जिथे सेक्युलर माणूस निवडून येईल
हम्म हम्म
तिथे तिथे आम्ही जाऊ.
एक्झॅक्टली.
आता तुमच्या अनालिसिस मध्ये असे असं मला म्हणजे दिस मी गृहीत धरून चालतोय की दोनच उमेदवार आहेत,
बर हो,
एक बीजेपीचा उमेदवार आहे
हो,
आणि एक असणारा काँग्रेस प्रेरित आघाडीचा उमेदवार आहे,
बरोबर.
which is not the factual position as far as northern India is concerned.
नाही, नॉर्दर्न इंडियाचा हा सर्वे मी तुमच्यासमोर ठेवलाच नाहीये, मी महाराष्ट्राचा सर्वे तुमच्यासमोर ठेवलाय.
नाही नाही मी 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 उदाहरण म्हणून घेतोय
हो ठीक आहे, हम्म
मी उदाहरण म्हणून घेतोय
ठीक आहे,
की तिथे मल्टी कॉन्टेस्ट आलेला आहे, बरोबर आहे.
बरोबर, हम्म
आता दुसरं आहे त्याच्यामध्ये, if the same thing is ती ती सगळी पुन्हा महाराष्ट्रामध्ये तशी रिपीट झाली
हम्म.
तर सिनॅरिओ काही आहे.
तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर बघितलं असेल तर पंचेचाळीस टक्के मतदान हे इंडिया अलायन्सकडे जाताना, चाळीस टक्के मतदान एन डी एकडे जाताना आणि पंधरा टक्के मतदान हे इतर, म्हणजे ज्याच्यामध्ये तिसरे उमेदवार जे उभे असतील किंवा त्या भागात त्या ठिकाणचा फॉर्मिडेबल कॅन्डिडेट असेल, पकडून चला Vanchit Bahujan Aghadi चा उमेदवार एखादा फॉर्मिडेबल उभा राहिला आणि त्या त्याला त्या ठिकाणी जे काही मतदान होईल त्यातलं जर आपण पकडलं तर पंधरा टक्क्यापर्यंत इतरांना मतदान पूर्ण महाराष्ट्रामध्ये होताना आपण दाखवलेलं आहे. मुळात प्रश्न असा आहे की यानंतर सुद्धा जर
आता आता एक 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 जे त्याच्यामधला जो मला इम्बॅलन्स दिसतोय
हम्म
तो म्हणजे की हा जो पंधरा टक्के इतरांकडे असणारा जो मतदान आहे
हम्म
तो पंधरा टक्के मतदान आणि त्याच्याबरोबरचा असणारा हा जो पंधरा टक्के मुसलमानांचा मतदान जो आहे, इंडिव्हिज्युअल कॉन्स्टिट्युन्सीचं मी म्हणतोय,
हम्म हम्म
तो जर शिफ्ट झाला तर result is totally different.
हम्म Exactly म्हणूनच माझा हा प्रश्न आहे की नाही बाळासाहेब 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 एक मिनिट, म्हणूनच माझा हा प्रश्न आहे, कारण हाच प्रश्न मी संजय राऊतांना सुद्धा आज विचारलेला होता.
म्हणून म्हणून आताचा जो नवीन फॅक्टर
त्याच्यामुळेच त्यांचं असं म्हणणं आहे की याही परिस्थितीमध्ये, कारण पाच टक्क्याचा फरक आहे, दोन महिन्याचा वेळ आहे, जर या संदर्भामध्ये कोर्स करेक्शन करण्यात आलं महायुतीकडनं तर त्याच्या त्या पंधरा टक्क्यापैकी काही मतं जर त्यांनी आपल्याकडे वळवण्याचं ठरवलं तर हा पूर्ण बॅलन्स शिफ्ट होऊ शकतो. त्याचमुळे Vanchit Bahujan Aghadi ला बरोबर घेण्याचे जे प्रयत्न सुरू आहेत ते प्रयत्न अजूनही सुरू आहेत. उद्या कदाचित एक मीटिंग बोलवण्यात आलेली आहे जे मला कळतंय त्याच्यानुसार. अशा परिस्थितीमध्ये तुमचं महाविकास आघाडी बरोबर जाणं हे आता कुठपर्यंत पोहोचलंय असं वाटतंय?
माझ्याकडे तरी माझ्याकडे तरी काही मेसेज नाहीये उद्याच्या मीटिंग उद्याच्या मीटिंगचा माझ्याकडे काही मेसेज नाहीये अजून.
बरं, तुम्ही त्यांच्याकडे सीट सीट किती लढणार या गोष्टी मागितलेल्या आहेत, तुम्ही त्यांच्याकडे फॉर्म्युला मागितलेला आहे की तुम्हाला,
नाही, आम्ही मागितलेला नाही अजून.
तुम्ही त्या दिवशी तुम्ही त्या दिवशीच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की महाविकास आघाडीने आम्हाला कळवावं की ते आम्हाला किती सीट ऑफर करू इच्छितात, मग त्याच्यावरती चर्चा होऊ शकते. त्या दिवशी तुम्ही तुमच्या कॉमन मिनिमम प्रोग्रामबद्दल बोललातच, पण त्याचबरोबर बाहेर प्रेस कॉन्फरन्समध्ये तुम्ही बोललात की त्यांनी आम्हाला कळवावं की किती सीट्स तुम्ही देऊ इच्छिता आम्हाला आणि त्याच्यावरती आम्हाला चर्चा कर.
I will correct माझं स्टेटमेंट मी करेक्ट करतो तुम्हाला.
हां,
मी असं ते ते प्रेसमध्ये म्हटलं होतं ट्रायडंटच्या खाली की महाविकास आघाडीचं स्वतःच्या सीट ऍडजस्टमेंट झालेल्या नाहीत, त्यांनी त्यांच्याबद्दल त्यांनी त्यांच्यामध्ये असणारं ऍडजस्टमेंट करावं.
हम्म, बरोबर, हम्म
मग कलेक्टिव्हली त्यांना बसायचं असेल आमच्या बरोबर तर आम्ही बसायला तयार आहोत, किंवा इंडिव्हिज्युअली बसायचं असेल तर आम्ही individually, we have left it open to them.
हम्म हम्म
हा, आणि हा जो क्लेम तुम्ही असताना जो म्हणताय, माझ्या अंदाज फॅक्च्युअली बघितला, फॅक्च्युअली त्याच्यामध्ये असताना बघणं हा त्याच्यामधला महत्वाचा आहे.
हम्म. हम्म.
मी जो नवीन फॅक्टर तुम्हाला आता असताना जो म्हणत होतो,
हम्म.
विदर्भामध्ये तेवढ्या प्रमाणात नाही,
हम्म.
पण खानदेश,
हम्म.
मराठवाडा
हम्म.
आणि पश्चिम महाराष्ट्र
हम्म.
हा जो मेजर सेक्शन आहे,
हम्म.
या मेजर सेक्शनच्या ह्याच्यामध्ये जरांगे पाटील आणि छगन भुजबळ
हम्म.
यांच्यामध्ये जी रिफ्ट आहे
हम्म.
ती ग्रासरूट लेवलला पर्क्युलेट झालेली आहे.
हम्म.
आता ही जी पर्क्युलेट झालेली जी आहे
हम्म.
ती माझ्या अंदाजानं is a silent wave
हम्म.
की ज्याचा असणारा अजून लक्षात घेतलेलं नाही. पण आम्ही ज्यावेळेस गावामध्ये बसतो,
हम्म.
मी सुद्धा आताही मी गावातच बसलेलो आहे,
हम्म.
तेव्हा the kind of discussions आहेत
हम्म.
त्या डिस्कशन्स माझ्या अंदाजानं प्रकाश शेंडगे, टी पी मुंडे,
हम्म.
त्याच्यानंतर मग आपले यांनी आम्ही ओबीसीचा पक्ष काढतोय असं ज्यावेळेस होईल
हम्म.
त्यावेळेस ते रिफ्ट प्रचंड मोठ्या प्रमाणात दिसेल तुम्हाला.
मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर जाणं पस
मी विदर्भात मी विदर्भात याच्यासाठी म्हणत नाहीये कारण का that has been taken care by care by doctor Deshmukh in the fifties.
नाही, ठीक आहे. प्रका प्र प्रका प्र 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 शेंडगेंनी ऑलरेडी डिक्लेअर केले की आम्ही पक्ष काढायचा विचार करतोय म्हणून. अशा परिस्थितीमध्ये नाही, त्याच्या अशा परिस्थितीमध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर ती बोलणी करणार आणि थर्ड फ्रंटचा विचार करताय का?
हो हो हो
तुम्हाला असं वाटतं की जर तुम्ही महाविकास आघाडी बरोबर गेलात?
नाही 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 मी मी तुम्हाला एवढंच सांगायचा प्रयत्न करतोय
हम्म.
की त्यांनी पक्ष काढो आणि न काढो,
हम्म.
त्यांच्या वक्तव्याने
हम्म.
ती जी रिफ्ट आहे
हम्म.
it's taking a political turn.
Okay,
त्याच्यामुळे ती पॉलिटिकल टर्नचा असणारा तुम्ही फॅक्टर तुमच्या अनालिसिस मध्ये घेतलाय का?
नाही, ऑफकोर्स घेतलाय, कारण हा सर्वे ज्या काळामध्ये करण्यात आलेला होता त्या काळामध्ये जरांगे पाटील यांचं आंदोलन पीकला पोहोचलेलं होतं, नंबर एक. नंबर दोन, त्या आंदोलनाचा
बरं, त्याच्या फाइंडिंग्स काय आहेत तुमच्याकडे?
नाही, त्याचा अर्थ हाच निघतोय की हे आंदोलन होऊन सुद्धा ज्या पद्धतीचं पॉलिटिकल डिवाइड या दोन म्हणजे मराठा आणि ओबीसीमध्ये दिसलं पाहिजे, ज्याचा इम्पॅक्ट हा एक म्हणजे उदाहरणार्थ जर मराठा समाजाला आरक्षण दिलं म्हणून एकनाथ शिंदेचं वजन वाढलं असेल तर ते त्या पद्धतीने त्या या पोलमध्ये दिसत नाहीये, ते मतात परिवर्तन होताना तरी दिसत नाहीये. दुसऱ्या बाजूला ओबीसी समाजामुळे जर या बाबतीमध्ये काही गोष्टी दिसत असतील की ते मराठा उमेदवाराच्या विरोधात एकजूट होऊन मतदान करतील का कुठे, तर अजून तरी त्या पद्धतीचं फाइंडिंग दिसत नाही. कारण जानेवारी महिन्यामध्ये सुद्धा हा पोल करण्यात आलेला होता. या सगळ्या सभा भुजबळांच्या त्यासुद्धा डिसेंबर महिन्यामध्ये झालेल्या आहेत. जानेवारी महिन्यामध्ये त्यांनी या संदर्भामध्ये त्या सभा पुढे घेऊन जायचा प्रयत्न केलेला आहे. माझा प्रश्न बाळासाहेब तुम्हाला हा आहे, या पार्श्वभूमीवरती तुम्ही जर महाविकास आघाडीबरोबर गेलात तर हे आकडे किती चेंज होतील असं तुम्हाला वाटतं? तुमच्या दृष्टीने महाविकास आघाडीबरोबर गेल्यामुळे तुम्हाला त्यांचा आणि त्यांचा तुम्हाला कशा पद्धतीने फायदा होऊ शकेल आणि हे आकड्यांमध्ये काही फरक पडेल असं तुम्हाला वाटतं का?
ते माझं माझं पहिल्यांदा जे आहे की एक काँग्रेस वोटर आहे
हम्म
की जो धर्माचं राजकारण करत नाही
हम्म
आणि तो रेझिस्टन्स करत आलेला आहे.
हम्म
मी तेच प्रत्येक अनालिसिस जे करतात ते त्याच्यामधनं असं ते शोधण्याचा प्रयत्न करतोय
हम्म
की हा सेक्युलर वोटर
हम्म
बी शिवसेनेकडे ट्रान्सफर होईल.
ते दिसतंय ना पोलमध्ये की तो तो वोटर ट्रान्सफर होतोय, हे दिसतंय ना.
आणि दुसरं आणि दुसरं मी हे बघतो
आणि हे आत्ता नाही दिसत आहे, हे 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 पूर्ण वोटर ट्रान्सफर होताना दिसतंय.
किती किती पर्सेंटेज मध्ये माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो
बर.
माझा अनुभव मी तुम्हाला सांगतो.
हम्म
मी काँग्रेसमध्ये ज्यावेळेस समझोत्यामध्ये होतो
हम्म
त्यावेळेस मी असणारा अडीच लाखांनी जिंकलो पाहिजे होतो,
हो बर,
पण प्रत्यक्षात मी असणारा ती चाळीस हजारांनी जिंकलो.
ठीक.
Taking votes two counted together.
हम्म
मी नंतर सर्च आउट केलं, माझं अलायन्स मधलं पहिलंच होतं, त्याच्या मी नंतर सर्च आउट केलं, त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की काँग्रेस वोटरचा जो चॉईस होता तो ऍटलिस्ट माझ्या मतदारसंघामध्ये मी नव्हता, बीजेपी होता.
हम्म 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 नाही, पण तुम्ही अठ्ठ्याण्णवची गोष्ट करताय बाळासाहेब, आता दोन हजार चोवीस आहे.
मी हा म्हणून म्हणून माझं म्हणणं असं आहे की I take this as a test case.
Okay.
म्हणून माझं म्हणणं असं आहे की ऍटलिस्ट मी काँग्रेसच्या जवळचा असं तुम्ही समजा,
हम्म
not far of, पण बीजेपी शिवसेना is extreme.
नाही, पण सध्याच्या पोलराइज राजकारणामध्ये राजकारण स्पष्टपणे दिसतंय की एकतर प्रो बीजेपी किंवा अँटी बीजेपी, प्रो मोदी किंवा अँटी मोदी असंच राजकारण ह्याच्यामध्ये दिसतंय.
हा
कुठेतरी अॅरेथमॅटिक जर जुळत येत असेल तर ते पोलरायझेशन आयदर बीजेपीच्या बाजूने किंवा बीजेपीच्या विरोधातल्या फोर्सेसकडे हे दोन हजार चोवीसमध्ये होताना महाराष्ट्रात तरी दिसतंय. हाच या सर्वेचा टेकअवे मला दिसतोय आणि म्हणून मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे परत एकदा.
ते माझं म्हणणं माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये तुम्ही अजून एक जर सर्वे केला टेकिंग इन टू कन्सिडरेशन की हे सगळे वेगवेगळे लढले तर स्टील तुम्हाला जो रिझल्ट येतोय तो येतोय का?
नाही, तर वेगवेगळे लढले तर तो रिझल्ट येणं शक्यच नाही. याचं कारण असं आहे की ते बरोबर असल्यामुळेच ते अरेथमॅटिक इकडे वर्कआउट होत आहे आणि त्याच्यामुळेच प्रयत्न त्यांचा असा आहे की
ते पण माझं म्हणणं असं आहे की ते वेगवेगळे लढल्यामुळे वेगवेगळ्या लढल्यामुळे दी बीजेपीचा जो ग्लू आहे, धर्माचा जो ग्लू आहे, दॅट तो मार खातो. It doesn't be, तो फोरफ्रंट वरती येतच नाही. त्याला स्प्लिट ह्याच्यामध्ये all candidates become Hindu candidates.
नाही, ऑब्व्हियसली ना बाळासाहेब, कसं आहे की शेवटी जर म्हणूनच तर नाही म्हणून नाही बाळासाहेब म्हणूनच तर म्हणूनच तर तुम्ही सुद्धा उद्धव ठाकरेंबरोबर युती वर्कआउट करायचा प्रयत्न
त्याच्यामुळे तो त्याच्यामुळे असणारा त्याच्यामुळे तुम्हाला अदर फॅक्टर सुद्धा बघावं लागेल की हा जर धर्माचा ग्लू नसेल तर बीजेपी तेवढे वोट्स तुम्ही फॉर्टी पर्सेंट म्हणताय, do they hold on to it?
नाही जर जर त्या no, they will not be able to hold on to it. तुम्ही जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीचा नाही मी नाही बरोबर आहे ना,
That मी तेच त्याचंच म्हणतोय की there lies some of the parties are very, म्हणजे तुम्ही ज्या ह्याच्यामध्ये बघताय,
नाही का मी एनडीए एनडीए चाळीस टक्के म्हटलं, मी बीजेपी चाळीस टक्के म्हटलेलंच नाहीये. महायुती म्हणून चाळीस टक्के मतदान त्यांना होताना दिसतंय, महाविकास आघाडी म्हणून पंचेचाळीस टक्के मतदान होताना दिसतंय आणि यास आणि पंधरा टक्के मतं ही इतरांना जाताना दिसतंय. त्याच्यामध्ये तुमचीही मतं असतील कारण तुम्हाला महाविकास आघाडीमध्ये त्याच्यामध्ये पकडलेलं नाहीये. आणि म्हणूनच माझा पुन्हा एकदा तुम्हाला प्रश्न आहे की उद्या जर तुम्ही महाविकास आघाडी बरोबर गेलात तर हा वोट शेअर वाढेल, हे चित्र अजूनही बदलेल असं तुम्हाला वाटतं का?
बरोबर.
हाच प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे.
ते मला एक एक पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणजे before I make a comment on this, तुम्हाला दलितांचा ट्रेंड जो आहे हा कुठच्या बाजूला दिसला?
दलितांचा ट्रेंड
विदिन विदिन दलित किती पर्सेंट is किती percentage is with with B J P alliance आणि किती पर्सेंट तुम्हाला असणारा तो काँग्रेस अलायन्स बरोबर दिसला?
याचे याचे फायनल आकडे माझ्याकडे येतील त्यावेळेस मी पुन्हा एकदा तुम्हाला स्पेसिफिकली दलितांबद्दल प्रश्न
हा, मला तर त्यावेळेस आपण चर्चा केलेली जरा बरी राहील याच्यामध्ये.
नाही, ते बरोबर आहे, पण तुम्हाला तुमचा वोट शेअर माहिती आहे.
याचं कारण मी तुम्हाला आता सांगतो, मी आता तुम्हाला कारण सांगतो, मी याचं कारण सांगतो मी तुम्हाला.
नाही बाळासाहेब, तुम्हाला तुमचा वोट शेअर माहिती आहे. बर,
आता याच्यामध्ये there are three major O B C म्हणजे शेड्यूल कास्ट मधला फॅक्टर आहे.
हम्म
एक म्हणजे बौद्ध, म्हणजे पूर्वश्रमीचा महार, दुसरा मातंग, तिसरा चर्मकार आणि मग रेस्ट.
हिंदू, हम्म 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 बरोबर.
मी आज जे बघतोय ते माझ्या चाळीस वर्षाच्या राजकारणामध्ये मला जे पॉसिबल झालं नाही,
हम्म हम्म
मी आता पहिल्यांदा यावेळेस बघतोय
हम्म
की this is coming into a block along with Valmikis.
म्हणजे पूर्ण दलित ब्लॉक एकत्र होताना दिसतोय, बौद्ध असतील किंवा हिंदू असतील.
एकत्र होताना मला दिसतोय.
बर,
म्हणून मी तुम्हाला तो प्रश्न विचारला की तुम्हाला किती तो बीजेपीकडे दिसतोय आणि किती काँग्रेसकडे दिसतोय.
नाही, ट्रॅडिशनली आपण बघितलेलं आहे की हिंदू दलित मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पार्टीच्या बाजूने मतदान करतात.
आता आता ते आता म्हणून तुम्हाला म्हटलं की आत्ताच्या फॅक्टरमध्ये नाहीये तो दलित, म्हणजे हिंदू दलित असा जो फॅक्टर एक होता.
मग तुमचा क्लेम आहे का, तुमचा क्लेम तुमचा क्लेम त्या मतांवरती आहे का तुम्हाला असं वाटतं की ती काँग्रेसकडे जाऊ शकतात मतं?
माझं म्हणणं असं आहे की हा हा युनायटेड ब्लॉक झालाय आता.
बर.
हा युनायटेड ब्लॉक जो आहे
हम्म
त्याच्यामध्ये तीन ट्रेंड्स आहेत.
हम्म
एक काँग्रेसचा ट्रेंड आहे,
हम्म
एक असणारा बीजेपीकडचा जाण्याचा ट्रेंड आहे
हम्म
आणि एक तो स्वतंत्र जाण्याचा ट्रेंड होता.
हम्म
आता हे तिन्ही ट्रेंड एकत्र आलेले आहेत.
हम्म
म्हणजे काँग्रेसवाले होते, काँग्रेसवाल्यांनी सोडले,
हम्म
जे बीजेपीकडे होते ते बीजेपीकडे सोडलेलं आहे.
हम्म
ते आता कलेक्टिव्ह डिसिजन घ्या अशी त्यांची चर्चा सुरुवात झालेली आहे. हे जे दिस दिस इलेक्शन माझ्या अंदाजानं जे आहे ते नॉर्मल मागच्या इलेक्शन जे आहे त्या नॉर्मल मागच्या इलेक्शन सारखं नाही.
हम्म हम्म
का आतापर्यंत म्हणजे मी जर नुसतं दलित ब्लॉक हा जर अनालिसिस करायचा म्हटला तर त्या सगळ्यांना असणारा कॉन्स्टिट्यूशन राहिलं पाहिजे, मग रिझर्वेशन राहतात.
हम्म हम्म
त्याच्यामुळे आपण स्वतःहून रिझर्वेशन मध्ये भांडणं
हम्म
म्हणजेच आपण संविधान घालवणं.
हम्म
Somehow or the other this has crept in. आणि त्याच्यामुळे आपण असणारा
त्यांचं त्यांचं नेतृत्व तुम्ही करत आहात का? आणि असं असेल तर तुम्ही महाविकास आघाडीकडे झुकणार आहात का?
ते ते त्यांचं नेतृत्व ऑटोमॅटिकली माझ्याकडे आलंच आहे ते, म्हणून मी तुम्हाला म्हटलं. आणि त्याचं सगळ्यात मोठं उदाहरण तुम्हाला असणारं जे आहे ते अमरावतीची जाहीर सभा.
ठीक आहे, म्हणूनच माझा प्रश्न हा आहे की जर महाविकास आघाडी बरोबर तुम्ही गेलात तर हे चित्र किती बदलेल असं तुम्हाला वाटतं जे आता दिसतंय?
प्रश्न माझा माझा उलटा आहे तुम्हाला. महाविकास आघाडी गेली अडीच वर्ष
हम्म
सीट शेअरिंग करू शकलेली नाही.
बाळासाहेब, महायुती सुद्धा सीट शेअरिंग करू शकलेली नाही.
तुमचा हा तुमचा हा अनालिसिस मधला असणारा एक भाग पाहिजे होता की why in two and half years ते सीट शेअर सीट शेअरिंग करू शकले नाही.
नाही, पण Balasaheb तुम्ही सुद्धा तुम्ही सुद्धा चाळीस तुम्ही सुद्धा चाळीस वर्ष राजकारण बघताय, तुम्हालाही माहिती आहे की कुठल्याही युती आघाडीमध्ये अनलेस अँड अंटील ती युती आघाडी पहिल्यापासून एक्झिस्टन्समध्ये असेल, बऱ्याचदा अनेक सीट शेअरिंगबद्दल राजकारण ज्या पद्धतीने बदलत जातं, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन वर्षामध्ये दोन महत्त्वाचे पक्ष फुटलेले आहेत, लोक इकडून तिकडे गेलेले आहेत, त्यानंतर नव्याने सीट शेअरिंग कधी कधी करावं लागतं. खास करून तुमच्यासारख्या पार्टनरला ज्यावेळेस चौथ्या चौथा पार्टनर म्हणजे त्यांना महाविकास आघाडीमध्ये घ्यायचं असेल तेव्हा नव्याने याबद्दलची चर्चा करावी लागते. म्हणून माझा सतत प्रश्न हाच आहे, पुन्हा एकदा हा प्रश्न माझा तुम्हाला विचारायचा आहे की जर तुमच्यासारखा नेता हा महाविकास आघाडी बरोबर गेला तर आता जे चित्र या सर्व्हेमध्ये दिसतंय त्याच्यामध्ये किती फरक पडेल असं तुम्हाला वाटतं? हा मुद्दा त्याच्यामध्ये मला विचारायचा आहे.
You are assuming that that Mahavikas Aghadi is already formed आणि ते एकत्र आहेत म्हणून
तुम्हाला वाटतं अजूनही महाविकास आघाडीमध्ये फूट पडू शकते?
तुम्ही हे एज्युम जे करताय,
नाही, म्हणजे महाविकास आघाडीमध्ये फूट पडू शकते असं तुम्हाला वाटतं?
माझं म्हणणं अडीच वर्ष जर स्वतःच सीट शेअरिंग करू शकले नाहीत ते
हम्म
ते आता पंधरा वीस दिवसामध्ये ते पॉसिबल आहे का त्यांना?
ते होताना दिसत नाहीये तुम्हाला?
मला तर होताना दिसत नाही. That's what I am putting across.
Okay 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 मग त्यांचं सीट शेअरिंग झाल्याशिवाय तुम्ही महाविकास आघाडीमध्ये जाणार नाही असं अशी तुमची भूमिका आहे?
ते नाही, सी, आम्ही असताना मागच्या वेळेस आम्हाला जेव्हा बाहेर त्यांनी ठेवलं त्यावेळेस आम्ही काय म्हणालो की आम्ही इगो कुठलाच ठेवणार नाही आहोत
हम्म बर
त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आम्हाला असताना जे आहे ते मी जसं म्हटलं की दलित ब्लॉक हा असताना एकत्र आलाय आणि त्याची जी डिमांड आहे की कॉन्स्टिट्यूशन should be saved
हम्म हम्म
त्या सगळ्या ह्याच्यामध्ये.
ठीक,
म्हणजे मग रिझर्वेशन राहतं, म्हणजे आपलं प्रगती राहते, सगळे राहते, that is blah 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 आपण म्हणू त्याच्यामधलं आहे. आता आम्ही ज्यांच्या बरोबर जायचं त्यांचं तर पहिल्यांदा सेटलमेंट झालं पाहिजे.
Fair enough.
I can't just blindly jump into the well without knowing that there is water in it.
Balasaheb, मला एक गोष्ट मान्य केली पाहिजे, प्रत्येक वेळेस तुमच्याशी बोलताना काहीतरी नवीन नवीन मुद्दा तुमच्या बोलण्यामध्ये येत असतो. पण ठीक आहे, तुम्ही म्हणतात तुमच्या दृष्टीने सुद्धा हा सर्वे बघणं अत्यंत आवश्यक आहे. मला तुमचं म्हणणं मान्य आहे. मला फायनल पॉईंट्स काही दिवसांमध्ये मिळतीलच, कारण आता हा त्याचे आपण म्हणतो ना सॅलियंट फीचर्स आपण समोर ठेवलेले आहेत, फायनल पॉईंट्स पण माझ्याकडे येतील त्यावेळेस मला असं वाटतं की पुन्हा तुमच्याबरोबर मी चर्चा करेनच त्याच्याबद्दल. महाविकास आघाडी आणि तुमची चर्चा कुठपर्यंत जाते याच्यावरती आमचं लक्ष असणारच आहे. मुंबईत आलात की तुमची पुन्हा एकदा भेट होईलच अशी अपेक्षा ठरतो. पण आत्ता तुम्ही मुंबई तकशी संवाद साधलात, बोललात, याच्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आणि मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की आमचा हा सर्वे तुम्ही बघा, त्याच्याबद्दलची केलेली चर्चासुद्धा तुम्ही बघा आणि बाळासाहेबांनी एक नवीन मुद्दा त्याच्यामध्ये आणलेला आहे, तो सुद्धा आम्ही या चर्चेच्या माध्यमातून समोर ठेवायचा प्रयत्न केला. उद्या आम्ही या संदर्भातले जे वेगवेगळे प्रश्न आम्ही सर्वेच्या माध्यमातून लोकांना विचारलेले होते त्यावरही आम्ही उद्या चर्चा करणार आहोत. त्यामुळे दोन महिन्यापूर्वी, अवघ्या दोन महिन्यापूर्वी झालेल्या ओपिनियन पोलबद्दलची चर्चा अजूनही थांबलेली नाही आहे. मुंबई तकवरती पुन्हा एकदा आम्हाला ही चर्चा करायची आहे आणि मुंबई तकचं यूट्यूब चॅनल तुम्ही आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात आणि Mumbai Tak डॉट इन आमच्या वेबसाईटवरती तुम्ही या संदर्भातल्या बातम्याही वाचू शकता. बघत राहा Mumbai Tak.